रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एफ आर पी ठरत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, राजू शेट्टी. चंदगडमध्ये स्वाभिमानीचा रास्तारोको. चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या थकीत रकमेच्या मागणीसाठी बेमुदत रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली.
चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील अथर्व दौलत इकोकेन व ओलम शुगर या तिन्ही साखर कारखान्याकडून तब्बल सत्तावीस कोटी रुपयांची थकीत रक्कम अद्याप शेतकऱ्यांना मिळाली नसल्याने संताप उसळला. राजू शेट्टी म्हणाले, आमचा लढा शेतकऱ्यांच्या घामाचे दाम मिळवण्यासाठी आहे. चालू वर्षाची एफ आर पी ठरत नाही तोपर्यंत आणि थकीत रक्कम मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील. जातीवंत शेतकरी असाल तर एफ आर पी ठरेपर्यंत ऊस तोडीला जाऊ नका. संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गड्यांनावर यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी सकाळपासूनच मोठ्या संख्येने बेळगाव वेंगुर्ला महामार्गावर उतरले. प्रशासनाने अनेक बैठका घेऊन आश्वासने दिली असली तरी कारखानदारांकडून देयके अदा न झाल्याने शेतकऱ्यांचा संताप ओसंडला. आंदोलनादरम्यान पोलीस आणि शेतकरी आमनेसामने आले. त्यात धक्काबुक्की आणि बाचाबाची झाली. पोलिसांनी गड्यांनावर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं असून त्या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्पष्ट इशारा दिला की सत्तावीस कोटीची थकीत रक्कम आणि चालू वर्षाची एफ आर पी ठरत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील. पोलीस दडपशाहीला आम्ही झुकणार नाही. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.
सांगतो, चमत्कार झाला. त्याला म्हटलं असं काय करू नका शेट्टी साहेब. मग साहेबावर आला तो. आधी म्हटला मला कुणाला पत्र लिहिलं माहिती आहे का नाही तुम्हाला? आणि आता म्हटला शेट्टी साहेब असलं काय करू नका, तुमच्या वकिलाला हायकोर्टात सकाळी सकाळी दहा वाजता जाऊन कोर्टासमोर मेन्शन करायला सांगा की माझी सुनावणी लवकर घ्या म्हणून. मी म्हटलं ती कंटाळा आहे वकील, ती म्हणते मला तुझी वकिलीच नको, कारण तुम्हाला जसा मी त्रास दिला तसा वकिलालाही त्रास दिलेला आहे. म्हटलं नाही, म्हटली आता शेवटचं एकदा मेन्शन करायला सांगा.
मग मी आमच्या पांडे वकिलांना म्हटलं आणि एकदा शेवटचा चान्स घेऊया बघा जाऊन म्हटलं. मग मेन्शन केल्यावर तुम्हाला सांगतो की ज्या केसला पाच जजने हात सुद्धा लावला नव्हता तीन वर्षामध्ये, तिथं डब दोन जजांची खंडपीठ निर्माण झालं, बेंच निर्माण झालं आणि त्यांनी मॅरेथॉन सुनावणी घेतली. ज्याला तीन वर्ष हात लावला नव्हता, तीन आठवड्यामध्ये पन्नास तास सुनावणी करून आपल्या बाजूने निकाल द्यावा लागला. आणि त्या कोर्टानं सुद्धा एवढा सणसणीत निकाल दिला, कारण त्या कोर्टाला आणि वाटलं असेल कदाचित आणि हे वर बेन वर जाईल कोर्टात, सुप्रीम कोर्टाला. त्यामुळे त्यांनी सांगितलं की ज्या दिवशी हा कायदा लागू केला राज्य सरकारनं, त्या तारखेपासून तो कायदा रद्द बातल, त्या तारखेपासून तो कायदा रद्द बातल. सगळ्या कारखान्यांना कळवा, ज्या त्या वर्षीच्या रिकव्हरीच्या ऐवजी मागच्या वर्षीच्या रिकव्हरीच्या आधारानं ऊसाची किंमत फिक्स करा आणि त्यांच्याकडे पंधरा टक्के व्याजासकट पैसे वसूल करा, असा हायकोर्टाचा निकाल झाला. तो निकाल घेऊन मी साखर आयुक्ताकडे गेलो. साखर आयुक्ताला म्हटलं काढा सगळ्या कारखान्यांना नोटिसा. आणि मग साखर आयुक्तांना नोटिसा काढल्यानंतर मग तुमचं हे सतरा कोटी निघालं, असा त्याचा इतिहास आहे. यातलं तुम्हाला काय माहित आहे? हा, कुठल्या कारखानदारानं सांगितलं तुम्हाला हे? कुठल्या नेत्यानं सांगितलं? ती काय सांगतील, त्यातला हिस्सा काय मिळतो का ते बघतील ते.